हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी व्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, तर इथे वांगे भरून भाजी बनवायला घेतले. तर कुकरमध्ये तेल टाकले, तेल तापून द्यायचं आहे, जिऱ्याची फोडणी द्यायची. भाज्यांमध्ये ना मी शक्यतो मोहरी वापरत नाही, ज्या भाज्यांमध्ये वापरायची ना त्यांच्यामध्येच वापरते. लसूण बारीक ठेचून घेतला, लसूण टाकला, त्याच्यानंतर लाल तिखट, हळद पावडर, धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, किचन किंग मसाला हे सर्व प्रकारचे मसाले टाकले. कांदा लसूण मसाला पण टाकला आहे. सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आणि वांगे चिरून आणि पाण्यामध्ये ठेवले होते. असेच वांगे वरती ठेवले ना तर ते काळे पडतात, त्याच्यामुळं कधीही वांगे म्हणा, बटाटे, कोणतीही भाजी असो पाण्यामध्येच ठेवायची. चिरल्यानंतर पाण्यामध्ये ठेवायची, म्हणजे ते काळे वगैरे पडती नाही. तर वांगे ना असे चार बाजूंनी कट करून घेतलेले आहेत आणि आता शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला. सर्व तेलामध्ये व्यवस्थित मसाले परतून घेतले आणि वांगे टाकून घेतले आता आणि व्यवस्थितपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकते, कढीपत्ता वरतून टाकला. कढीपत्ता आधी ना टाकायचं विसरले, तर वरतून कढीपत्ता कोथिंबीर टाकलं, गरम पाणी टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. कुकरला लावून एक शिट्टी करून घेते. मला ना असं असे भरून वांगे करायचे असले का मला ते कुकरला शिट्टी करून घेतल्यावरच चांगलं वाटतं. कढईमध्ये शक्यतो मी असे वांगे भरलेले करतच नाही. मला कुकरमध्ये लावले ना, शिट्टी करून घेतली ना का एकदम छान वांगे शिजले जातात. नाहीतर कधी कधी बघा असे ते देठ वगैरे ना जरा कच्चेच राहून जातात. तर आता एक शिट्टी करून घेते आणि इथे ना आता पोळ्या बनवायला घेते. तर पुरण होतं, आईने पुरण दिलं होतं, ते पुरण आहे. मी माझ्या माहेरी गेले होते भूमिपूजनासाठी, तर पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला होता, तर पुरण आईने दिलं होतं. तर आता इथं पोळ्या करून घेते आणि चपात्या पण करून घेते. तर इथे बघा मस्त असं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे आणि तरी बघा किती छान आले. तर आता इथे ना कसुरी मेथी टाकून घेते. कसुरी मेथी टाकताना ना असे हातावरती क्रश करून आणि त्याच्यानंतर टाकायचं, म्हणजे तिचा फ्लेवर एकदम छान येतो. तर बघा इथे ना मस्त असं वांग्याचं भरीत पण तयार झालेलं आहे. आमच्या इकडे वांग्याचं भरीत म्हणतात आणि काही ठिकाणी ना चटणी करतात ना त्याला वांग्याचं भरीत म्हणतात, पण आमच्या इकडे ना असे भरलेले वांगे केले ना का त्याला वांग्याचं भरीत म्हणतात. पोळ्या बनवून झाल्या आहे, पुरणाच्या पोळ्या पण बनवल्या आहे. पुरणाची पोळी आणि दूध आधी किंवा यांना खायचं असलं तर हे खातील. मला आहे ना गरम पोळी आणि तूप, घरी बनवलेलं तूप खायला खूप आवडतं. तर मी गरम पोळी आणि घरी बनवलेलं तूप खाणार. तूप गरम करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर खायचं, खूप छान लागते.
तर इथे माझा स्वयंपाक वगैरे झाला आणि हे सर्व माळी वगैरे ना धुवायला काढल्या होत्या, पडद्यांच्या माळी, त्याच्यानंतर दरवाजाचे तोरणं वगैरे असे सगळेच धुवून काढले होते. तर इथे गार्डन बनवायला घेतलं आहे, गार्डनचं काम चालू आहे. सकाळी सकाळी घरातले सर्वच काम आवरून झाले. अण्णा आला इकडे ना, त्याला तूच सप्लाय करायचा होता, तर तो सकाळी 7 वाजता माझ्या इथं पोचला आणि काही नाही आंघोळ केली आणि थोडासा चहा घेतला. चहा तर काही घेती नाही, तर शेवग्याच्या झाडाला आहे ना शेंगा आल्यात, तर आधीने घेतला होता ते बांबूने पाडायला, पण तो बांबू जड असल्यामुळे ना काय पाडता आल्या नाही. मग त्याने ना पिकअपच इकडं मागं घेतली झाडाकडे आणि त्यांनी पाडले आणि त्याच्या दाजींकडे दिल्या. तर आता तो लगेच निघून पण चालला आहे, फक्त आंघोळ केली आणि 2 घोट चहा घेतला. तर मी त्याला म्हटलं थांब आता जेवण वगैरे करून जाय, तर नको म्हणे अक्का. तर बघा आता तो 7 वाजता तूच सप्लाय करून म्हणजे ज्याला लागत होता त्यांना तूच देऊन आणि माझ्याकडे आला, म्हणजे तो घरून किती वाजता निघाला असेल. घरी पण त्यांना मिलचे कामं वगैरे असतात, शेतकरी भात काढायला वगैरे येतात, भात खरेदी राहते. तर बघा मस्त आता शेवग्याला आहे ना शेंगा पण आल्या आहे. तर मी पण आता एखाद्या दिवशी ना पाडील शेवग्याच्या शेंगा आणि मस्तपैकी शेवग्याच्या शेंगाची भाजी करील. शेवग्याच्या शेंगाची भाजी खूप पौष्टिक आहे, खायला खूप चांगली असते. तर थोड्याशा निघाल्या, मग तेवढ्या त्यालाच देऊन टाकल्या, म्हटलं घेऊन जा, आम्हाला लागल्या का आम्ही पाडू शकतो. ह्या वर्षी तर जरा शेवग्याला शेंगा पण कमी आहे, दरवर्षी तर खूप शेंगा येतात. कुंडी आहे तर तिला होल पाडून घेते, तिच्यामध्ये मनी प्लांटचा वेल लावायचा आहे. तर आत्ता गार्डनमध्ये जेवढ्या काही झाडं वगैरे लावले ना, तर नेमकंच वरती जिन्याचं काम चालू होतं, लोखंडी जिना बनवला ते काम चालू होतं. त्या मशीनने ना सर्व कुंड्यांना बादल्यांना मी होल मारून घेतले. पण आता ह्या कुंडीला मारायचं होतं तर दामण गरम केला आणि दामणाने ना होल मारून घेतले. माझ्याकडे ना होल मारायला मशीन नाही आहे, कुंड्यांना होल मारायचं मशीन पण घ्यायचं आहे, तर घेईल आता. आता दही लावते, तर माझ्याकडे ना दह्याचं मटकं आहे छोटंसं, तर ते स्वच्छ घासून घेतलं, दूध तापवलं आहे, तर दूध एकदम कोमट तापवायचं आहे, गरम दूध करायचं नाही आहे. बोट घालून बघायचं आहे, एकदम कोमट असलं पाहिजे, गरम दूध नाही घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये ना आता 2 चमचे मी दही टाकते आणि व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं. आणि थोडंफार गरम असलं ना तर जरा वेळ आहे ना ते दूध उघडंच ठेवायचं, लगेच झाकण ठेवायचं नाही, नाहीतर व्यवस्थित दही सेट होत नाही, एकदम पातळ होतं, म्हणजे दही एकीकडे आणि पाणी एकीकडे असं होतं. तर कधीही दूध कोमटच घ्यायचं, गरम घ्यायचं नाही. तर आता इथे माझी किचनमधले सर्वच कामं आवरून झाले. बघा डायनिंग आवरून झालं, आज डायनिंगचा कवर बदलला, किचन स्वच्छ घासून वगैरे घेतला आणि रात्रीचे भांडे ना ते सकाळी लावले नव्हते, तर आता लगेच ते भांडे लावून घेते. माझ्या मते 10:45 वाजले, 10:45ला बघा तुम्ही सकाळची वेळ आहे आणि 10:45पर्यंत माझे किचनमधले सर्व कामं आवरून झालेले आहेत. किचन बघा किती स्वच्छ असा नीटनेटका दिसू राहिला आहे. आणि त्याच्यानंतर इथे ना हे लकी बांबूचे झाडं आहेत ते लावायचे आहेत. लकी बांबूची दोन काड्या आहे ना मी एका बाटलीमध्ये ठेवल्या होत्या आणि त्याला मूळ बघा किती मस्त आलेले आहे. तर आता आहे ना मला कुंडीमध्ये लावून द्यायचं. ह्या कुंडीमध्ये लावायचं होतं पिंक कलरचे, पण मुळ्या मोठ्या झाल्या आहे ना, त्याच्यामुळे याच्यात बसती नाही. तर आता दुसऱ्या कुंडीमध्ये लावते. हा छोटासा एक तुकडा आहे तो लावून देते. वरची बाजू त्याची कट करून टाकते, खराब झालं आहे तर ते कट करते आणि याच्यामध्ये मनी प्लांटचा वेल लावते. तर बरेचसे आता मी झाडं हळूहळू लावायला घेतले, गार्डन तयार करायला घेतले, माती आणून ठेवले. तर मला जसे माझ्याकडे झाडं येतील किंवा मला जसे लावायचे ना तसे तसे मी हळूहळू माझं काम चालूच ठेवलेलं आहे. ब्रह्मकमळचं झाड बघा किती मस्त असं तयार झालेलं आहे. तर ते पण बादलीमध्ये लावलं आहे आणि आता आहे ना त्याच्यात एक काडी टोचते, म्हणजे ते व्यवस्थित बांधता येईल. आणि हे स्नेक प्लांटचं झाड आहे, तर हे मला घरामध्ये ठेवायचं आहे. बरेचसे दिवस झाले का ते बाहेरच होतं, तर आता एकदम व्यवस्थित करून आणि ते घरामध्ये ठेवते. आणि तिकडच्या कुंडीमध्ये लावले ना ते सुद्धा घरात ठेवायचं आहे. हे दारासमोर ठेवील आणि ते घरात ठेवील. तर स्नेक प्लांट घरामध्ये ठेवलेलं खूप चांगलं असतं, हवा शुद्ध करतं. तर शक्यतो जिथं आपण रात्रीच्या वेळेस म्हणजे बेडमध्ये किंवा हॉलमध्ये जिथं कुठं झोपतो ना, शक्यतो ते तिथं ठेवायचं स्नेक प्लांट. हे एक झाड आहे ना, हे पण घरामध्येच ठेवायचं आहे. बरेचसे झाडं आहे का ते घरामध्ये ठेवायचे. त्याच्याच नंतर इथे आता हे पुन्हा लकी बांबूची कटिंग लावायला घेतले. तर बघा मस्त अशी तिला पण आता रोप असं मूळ वगैरे आलं ना का मग ती पण लावून देणार आहे. तर अशी इथे घरामध्ये ठेवलं आहे. हे लकी बांबूचं झाड तुम्ही फ्रीजवरती बघायचे, तर ते झाड आता डायरेक्ट वरती स्लॅबला लागतं आहे, फ्रीजवरती बसत नाही. मग मी ते काही दिवस डायनिंगवर ठेवलं आणि आत्ता आमच्या बेडमध्ये ठेवलं आहे. मनी प्लांट पण कुंडीमध्ये लावला आहे. छोट्याशा मडक्यामध्ये होता तर ते काढून घेतला आणि कुंडीमध्ये लावला. जिथं TV unit आहे ना तिथं ठेवलेलं आहे. इथे एक बाहेर पण मनी प्लांटचा वेल लावला आहे, मोठ्या कुंडीमध्ये लावला आहे. तर त्याच्यामध्ये ना असा एक बांबू उभा केला आहे आणि व्यवस्थित बांधून घेते, म्हणजे ना ते मनी प्लांट असे वरती जातील. मनी प्लांट कधीही वरती गेला पाहिजे, असा खाली लोंबला नाही पाहिजे. तर काल तर मी पूर्ण दिवस सर्व झाडं एकदम व्यवस्थित करून घेतले. काही झाडं तुम्ही आता बघाल तर इथे घरामध्ये पण ठेवलेत. तर चला आता तुम्हाला घरात मी कोणते कोणते झाडं ठेवले ना ते दाखवते. एक एकच झाडं चाललं आहे माझं घरामध्ये ठेवायचं. ह्या कुंड्यांना, सगळ्या कुंड्यांना कलर द्यायचा आहे. पण मी आधी काय केलं का झाडं लावून घेतले. झाडं असेच ठेवले असते ना तर ते खराब झाले असते. आता सर्व झाडं कुंड्यांना लागले ना मग मी हळूहळू मला जसा वेळ मिळेल ना तसं सर्वच झाडांना कुंड्यांना कलर वगैरे करून घेणार आहे. तर हे लकी बांबूचे, त्याच्यानंतर स्नेक प्लांट, असे काही झाडं मी मध्ये ठेवून घेतलेत. लकी बांबूचे झाडं घरात ठेवलेले खूप चांगले असतात आणि त्यांना एवढं काही म्हणजे खूप त्यांची तस्ती नाही आहे, ते सावलीतलेच झाडं आहे आणि घरामध्ये खूप शुभ असतात. त्याच्यामुळे ना लकी बांबूचे झाडं ठेवायचे असले तर नक्की घरामध्ये ठेवा.
तुमच्याकडे 2-4 असले आणि मोठे मोठे झाले असले ना तर थोडीशी कटिंग करायची आणि पाण्यामध्ये ठेवायचे काही दिवस. तर इथे ना मी झाडं मध्ये आणले तर ते पाणी वगैरे पडलं होतं, ते पुसून घेतलं. तर बघा खूप मस्त दिसू राहिले झाडं घरामध्ये ठेवले तर. बरेचशा कुंड्यांमध्ये झाडं लावले, त्या कुंड्या स्वच्छ घासल्या, त्याच्यानंतर सर्व झाडांची आंघोळ घातली, प्रत्येक झाडाचं पानन पान धुतलं, हे मध्ये ठेवलेले झाडं. आणि आता ना बसले तर आधीने टीव्हीला तारक मेहता लावलाय तर बसले बघत. आता इथे संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळची देवपूजा वगैरे झाली, दिवाबत्ती झाली, सर्व काही घरातले कामं आवरून झाले, घासलेले भांडे पण लावून दिले. आणि आता इथे मी साबुदाणा वडे तळायला घेते, तर वडे बनवून ठेवले. आणि आता आहे ना म्हटलं मस्त कमी गॅसवर छान असे कुरकुरीत तळून घ्यायचे, फुल गॅस करायची नाही. आणि साबुदाणा वडा तळताना कधीही एक काळजी घ्यायची का थोडंसं बाजूला उभं राहायचं. कधी कधी आहे ना साबुदाणा फुटला तर तेल अंगावर उडतं, त्याच्यामुळं जरा काळजीपूर्वक साबुदाणे वडे तळायचे. आणि मी आता सध्या ना तेलाच्या पिशव्याच आणते आहे, कारण 15 लिटरचा डब्बा आणायचे ना तर तो डब्बा लवकर संपत नसायचा आणि मग एवढं जुनं तेल खायचं. मग मी आता काय ठरवलं आहे का 5-5 तेल पिशव्याच आणायच्या आणि तेल डब्यामध्ये त्या ओतून ठेवते, म्हणजे एकदम जुनं तेल पण खाण्याची गरज पडत नाही आणि 15 लिटरचा डब्बा तर लवकर संपत नाही. तर आता इथे मस्तपैकी साबुदाणा वडे तळून घेते. साबुदाणा वड्यांसोबत खायला शेंगदाणा चटणी बनवून ठेवले. तर इथे बघा कमी गॅसवरती मस्त साबुदाणा वडे तळून घेते. आता इथं घराच्या बाहेरची बाजू सर्व काही स्वच्छ धुवून काढली, चारही बाजू धुवून काढल्या, झाडांना पाणी पण टाकलेलं होतं, झाडांना पाणी मगाशीच टाकलं होतं. आणि ही घाण भरून घ्यायची झाडूने, पण आता सध्या ओली आहे आणि ओल्या याच्यात झाडू मारला तर भिंतीवर कलरवरती जे मातीचे डाग वगैरे ते पडतील ना, त्याच्यामुळे उद्या सकाळी तिथली गार्डनमधली घाण भरून घेईल. पण आजूबाजूचं सर्व काही स्वच्छ धुवून घेतले. धुतल्यानंतर आहे ना खूप छान मस्त वाटतं, एकदम फ्रेश वाटतंय. नाहीतर काय होते धूळ वगैरे येत राहते ना तर खूप खराब दिसतं. आणि यांनी ना आताच सर्व ड्रेसची आधीच्या आणि त्यांच्या ड्रेसचे इस्त्र्या करून ठेवल्यात. इस्त्री केल्यानंतर आहे ना इथं बाहेर असं हवेत अटकवून देतात, कारण आहे ना इस्त्री करताना ते ड्रेसवरती पाणी मारून इस्त्री करतात ना. तर चला व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा.